नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
मौजे केडगाव, तालुका करमाळा येथील शेतकरी गणेश वसंत राऊत यांचे गट नंबर एकशे पंधरामध्ये अपरिपक्व तुरीचे पीक शेजारच्या मोठ्या बागायतदाराने परस्पर स्वतःच्या कामगार यांच्यामार्फत तोडून चोरून घेऊन जाण्याच्या बेतात असताना शेतकरी गणेश राऊत यांनी सदर विषयाची फिर्याद दिनांक वीस बारा दोन हजार चोवीस रोजी देण्यासाठी गेले असता सदर पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी टाळाटाळ केली असून पोलीस अधिकाऱ्यांनी आजतागायत सदर शेतकरी याची फिर्याद नोंदवली नाही. तसेच शेत सदर शेतकरी यांनी वकील यांना घेऊन गेले असता वकिलांनी सदर अधिकारी श्री घुगे यांना सांगितलं की सदर गुन्हा हा दखलपात्र असून आपण त्वरित दाखल करून घेतला पाहिजे, परंतु सदर अधिकारी यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. सदर पोलीस अधिकारी हे नागरिकांना न्याय देण्यासाठी सक्षम नाही. सदर पोलीस अधिकारी यांच्यावरती कर्तव्यात कसूर केला म्हणून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि सदर गणेश राऊत या शेतकरी यांची फिर्याद घेण्यासाठी म्हणून तीन एक दोन हजार पंचवीस रोजी आम आदमी पार्टी झाडू सेनाच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे.
मी आम आदमी पार्टी जिल्हाध्यक्ष झाडू सेना नागेश पवार. आज करमाळा येथील चिकलठाण येथील ग्रामस्थ गणेश वसंत राऊत यांचं शेत केडगाव, मौजे केडगाव येथे गट नंबर एकशे पंधरामध्ये तुरीचं पीक त्यांनी केलं होतं. हे तुरीचं पीक काढायच्या यायच्या अगोदर काही लोकांनी त्याचं पीक चोरून नेण्याच्या हेतूने राजेश बोराडे यांनी स्वतःच्या कर्मचाऱ्यांच्या मार्फत पीक चोरून नेण्याच्या उद्देशाने तोडून टाकले. त्यावेळे गणेश राऊत तिथे गेले असता त्यांनी सदर कर्मचाऱ्यांना विचारलं की तुम्ही कुणाच्या परवानगीने हे पीक तोडत आहात, तर त्यांनी ललिता बोराडे, राजेश बोराडे यांनी आम्हाला सांगितलं, याची कल्पना त्यांना दिली. परंतु गणेश राऊत यांनी त्यांना सांगितलं, हे सदर क्षेत्र माझं आहे, हे तुरीचं पीक माझं आहे, तुम्ही इथून निघून जावा, नाहीतर तुमच्यावर पोलीस केस करीन, अशी त्यांना तंबी दिली. त्यानंतर सदर गणेश राऊत हे पोलीस स्टेशनला गेले असता पोलीस स्टेशनला त्यांची फिर्याद घेतली नाही. आज तागायत त्यांची फिर्याद घेतली नाही. पोलीस स्टेशनमध्ये राजेश बोराडे यांचं डॉमिनेट पोझिशन आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी सदर गणेश राऊतच्या तक्रार तर घेतलीच नाही, परंतु त्याच्याकडे त्याच्याकडून सक्तीने घेतलेल्या अर्जावर सुद्धा कारवाई झालेली नाही. गणेश राऊत यांनी स्वतःचे वकील घेऊन गेले तरी ते अधिकारी ऐकत नाहीत. सदर संबंधित घटनेचा निषेध करून आज आम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी करमाळे यांना निवेदन दिले आहे आणि तीन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अमरण उपोषणाचा निवेदन दिले आहे, तरी याची वेळेत दखल घ्यावी आणि पोलीस अधिकाऱ्यांनी जनतेला न्याय देण्याचं काम केलं पाहिजे. परंतु याप्रमाणे कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे पोलीस अधिकाऱ्यांचं काम नाही, कायद्याच्या कायद्याप्रमाणे पोलिसांचं काम नाही. जिथे डॉमिनेट पोझिशन आहे त्या पोझिशनला पोलीस पाठिंबा देत आहेत असं निदर्शनास येत आहे. तरी या गोष्टीचा मी निषेध करतो.